नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुका ना शिरेगाव शिवारामध्ये आहे आणि कलिंगड आणि मिरची हे एकत्र या ठिकाणी बघायला मिळत आहे. आता तुम्ही जर बघितलं तर कलिंगड आणि मिरची हे दोघी खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला आंतरपीक म्हणून जर ह्या कॉम्बिनेशनचा तुम्ही विचार केला तर अतिशय बेस्ट आहे. पण प्रॉब्लेम असा आहे, शेतकऱ्याची जी चूक या ठिकाणी होते नॉर्मली लावताना, बेडचा सेंटर ते हा सेंटर हे अंतर आहे फक्त 4.5 फूट. दोन रोपातलं अंतर काही ठिकाणी, आता इथे जर आपण हे अंतर मोजलं, हे साधारणतः 1.5 फूट इथे भरत आहे आणि तेच अंतर जर मी इथे मोजलं तर इथे 1च फूट आहे. म्हणजे रोपांची जी संख्या प्रति एकर परफेक्ट मॅच व्हायला पाहिजे, त्याला अंतर हा सगळ्यात मेन गोष्ट आहे ज्याच्यावर शेतकऱ्याने लक्ष दिलं पाहिजे. तर या ठिकाणी काय केलं पाहिजे आपण, बेडचा जो सेंटर आहे हा सेंटर टू सेंटर हा मिनिमम 6 फूट पाहिजे. डबल लाईन या ठिकाणी कंपल्सरी पाहिजे. सेंटरला मिरचीची ओळ 2 फुटामध्ये, 1.5 ते 2 फुटामध्ये, पण 2 फूट आयडियल राहील. कलिंगडाची लाईन यातलं अंतर 1.5 फूट, यातलं अंतर 2 फूट आणि परत इकडे क्रॉसमध्ये 1.5 फूट अंतरावर कलिंगड. असं जर आपण केलं तर आपल्याला एका एकरमध्ये जवळपास 4,500 ते 5,000 रोपं मिरचीचे मिळतील आणि जवळपास 7,500 रोपं हे कलिंगडाचे मिळतील. आता या ठिकाणी 6,000-6,500 रोपं आहेत, 6,000च्या वर जाणारच नाही, कारण की अंतरामध्ये व्हेरिएशन आहे, कुठे 2.25 फूट आहे, कुठे 1.5 फूट आहे, कुठे 2 फूट आहे. तर कलिंगड आणि मिरची जर तुम्ही करणार असाल तर बेड टू बेड 6 फूट घ्या, मिरचीतल्या 2 रोपातलं अंतर 2 फूट घ्या आणि कलिंगडाच्या 2 रोपातलं अंतर 1.5 फूट घ्या, पण बेडच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 ओळी घेणं गरजेचं आहे. असं जर केलं तर आपण मिरची आणि कलिंगड सक्सेसफुली या ठिकाणी घेऊ शकतो.